31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर दापोली पोलिसांचा कडक पहारा, ठिकठिकाणी करण्यात आली नाकाबंदी. सविस्तर वृत्त. सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी आणि नवीन वर्षाच्या स्वागतासाठी कोकणातील मिनी महाबळेश्वरला अर्थात दापोलीला पर्यटकांनी प्रथम पसंती दिली आहे. यामुळे दापोलीमध्ये प्रचंड अशी गर्दी झाली आहे. या पार्श्वभूमीवर कोणताही अनुचित प्रकार घडू नये आणि कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी दापोली पोलिसांनी कडक बंदोबस्त तैनात केला असून शहरासह समुद्रकिनाऱ्यांकडे जाणाऱ्या मार्गावर मोठी नाकाबंदी करण्यात आली आहे. मद्यप्राशन करून वाहन चालवणाऱ्यांवर कारवाईचा बडगा उगारण्यात येत आहे. त्यामुळे आता मद्यपान करून दुचाकी चालवणाऱ्या आणि चारचाकी चालवणाऱ्या वाहनधारकांची खैर नाही. नवीन वर्षाच्या सेलिब्रेशनमध्ये अनेक जण चुकीच्या मार्गाने मद्यपान प्राशन करून वाहने चालवतात, ज्यामुळे अपघाताची शक्यता मोठी असते. हे टाळण्यासाठी पोलिसांनी ब्रेथ ॲनालायझरच्या साहाय्यानं तपासणी सुरू केली आहे. मद्यप्राशन करून वाहन चालवणाऱ्यांवर कठोर कायदेशीर कारवाई केली जाईल, अशी माहिती दापोलीचे पोलीस निरीक्षक महेश तोरसकर यांनी निवेदिता फास्ट न्यूजजवळ बोलताना दिली आहे. 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर दापोलीत पोलिसांचा कडक पहारा, ठिकठिकाणी करण्यात आली नाकाबंदी. मद्यपान करून गाडी चालवणाऱ्या, वाहन चालवणाऱ्यांवर कठोर कारवाईचे आदेश. विशेष प्रतिनिधी सलीम रखांगे आणि प्रशांत परांजपेसह Nivedita fast news, Dapoli.